Babasaheb आंबेडकर असं म्हणाले होते की ब्राह्मण लोक किंवा ब्राह्मण समाज यांना मी माझा शत्रू अजिबात मानत नाही. त्याचं झालं असं की चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस काही लोकांनी आंबेडकरांना पत्र लिहिलं आणि अशी मागणी केली की Babasaheb, तुमच्या या सगळ्या आंदोलनातनं तुमचे जे ब्राह्मण सहकारी आहेत ना, त्यांना आधी बाजूला काढा. बाबासाहेबांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या पत्राला उत्तर दिलं आणि त्यांनी असं लिहिलं की ब्राह्मण लोक हे माझे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक यांना मी माझे वैरी मानतो. माझ्या कार्यात, दलित उद्धाराच्या कार्यामध्ये स्वखुशीने जर ब्राह्मण समाज सहभागी होणार असेल तर त्यांचं स्वागत आहे, त्यांना माझा विरोध नाही. बाबासाहेबांनी सांगितलेले हे विचार जाऊन 100 वर्ष सुद्धा झालेली नाहीत, पण आज दुर्दैवानं त्यापेक्षा कितीतरी अधिक जास्त जातीयवादाच्या विळख्यात आपण अडकलोय असं वाटत नाही का? बाबासाहेबांचे हे खरे विचार, खरे Babasaheb आपण कधी समजून घेणार आहोत बरं?